हा आमच्या भावा बहिणींना बसल्या भावा बहिणींनो लय उकडतंय बघा. काय बघा, कायच बघा कर्म नाही. ते बी दुखतंय बघा लय भावा बहिणींनो, हाताला हाताला लागलेलं आहे ते दुखतंय अहो. आता कधी होतं काय माहिती बरं भावा बहिणींनो. नुसतं पाय बघा, नुसतं सुजलंय बघा पाय. तर काय करायचं, लय अवघड झालंय बघा. लाईट पण नाही आता. लाईट येते कधी काय माहिती, लाईट कधी यायची काय माहिती भाऊ बहिणींना. आपल्या वेगळं तायला कळलं कळलं भाऊ बहिणी त्याला तर बरं बघायला किती लागलं किती किती काय झालंय ती भाऊ बहिणींनो. आता ते आपला आप म्हणजे ते गाडीचं शान गाडी आपली ते हँडल तर झालं तर बघा वाकडा तिकडं भाऊ बहिणींनो. मग त्याला हँडल नवा टाकला भाऊ बहिणींनो त्या दिवशी, हँडल नवा टाकला समजून त्याचं केलं त्या गाडीचं. भाऊ बहिणी सकाळी काय मानतं पण काय सुचल्यामुळं मिस्तर म्हणलं राहू दे, नीट झालं जाऊ म्हणलं कामाला. भाऊ बहिणी माझ्यामुळे त्यांचं बी काम असं होतं बघा, कडं वाटत आहे खडं ते मालकाचं. काय ते बघा करवा नाही. भाऊ बहिणींनो लाईट यायची सहा वाजता, त्यावर काय लयच उकडतं कर्माला पण काय काय वय नाही कामाला. आता नेट असतो ना भाऊ बहिणींनो, गेलो असतो का ना आपलं कामाला धंद्याला आला. पण काय भाऊ बहिणींनो सारखं देवाने आपल्या मागं काय ना काय लावलीच बघा. आता काय मग करायचं बरं भाऊ बहिणींनो, का अजून काय झालं बेलं नाही मला नाही तर काय झालं असतं ना अजून मग इथंच घरी मला ब बसावं लागलं असतं घरीच.
देवान देवान लय बघा मला बसवलं भावा बहिणीनं. माझ्या बरं लय वेळा असं झालं आहे, घटना घडल्यात आहे. नुसतं बघा कट बी पडलो का ना भावा बहिणीनं, नुसतं बघा लागतीच लागते लोक, काय ना काय होतं बघा भाऊ भाऊ बहिणीनं, दुखापत वाटत आहे दुखापत हाताने. आता आपली मगाशी एक ताई गेले बघा तिच्या घरी. त्याला बी तिथं लय काय माहिती भाऊ बहिणीनं, त्याला ना जमा तिथं राहून. त्या त्या कामाला आहे ना जा कुठल्या दुकानामध्ये भाऊ भाऊ बहिणीनं, तर दुकानात कामाला आहे ती. आज ते दोन तीन दिवस राहिली आणि गेले बघा. त्यामुळं काय सगळं कर्म नाही भाऊ बहिणीनं. भाऊ बहिणींनो, माणूस का नाही आलेलं ते होतं बघा खपतं, आणि माणूस मागं गेला का नाही अजिबात खपत नाही. मारू शाळा जा शाळा मारूची शाळा भरली भाऊ बहिणीनं, ते पण शाळा जाते आता चांगलं. त्या दिवशी त्याला आकणं म्हणजे एवढं ताईनं म्हणजे त्या त्याला भाऊ बहिणीनं त्याला दप्तर पाठी त्याला घेतली ना मारूला. हा भाऊ ब तिला का ना भाऊ बहिणीनं तर त्याला का नाही ते मागल्या वर्षी बी ह्याच्यात बसले होते बा बालवाडीत, आता पण ते का नाही ते तिथंच बसले बघा भाऊ बहिणींनो. थोडं अजून अजून एक व वर्ष त्याला का नाही तिकडं त्याला शाळेत लावायची कुठं पहिल्या पहिल्याला शाळेत त्याला घालायची भाऊ बहिणींनो. नुसतं करतंय बघा, नुसतं करतंय काय कर म्हणा बी. उलट कामाला असला भाऊ बहिणींनो का काम तर लय करमत हे, तेवढं आपलं दहा पाच रुपये येतात त्याच्यामधून कमी केल्यावर. आता भाऊ बनून हप्ता आलाय गाडीचा, ते कसं भरायचा रे डोक्यात येणार. आता नीट काय आता नीट झाल्याशिवाय आपल्याला काय काम धंदा का अजिबात नाही करता येणार भाऊ बहिणींनो. नुसतं का चिलटं बसतं दुखावत्या माशा बसतात दुखाव.
भाऊ दोन तीन दिवस झाला काय पाऊस ना आला, पण पाऊस ह्या तर लागला का नाही म्हणजे सारखंच बघा येतो पाऊस पण बाबा बहिणींनो, त्याला दम निघत नाही पाऊस आल्याशिवाय, सारखंच येणार आल्यावर पाऊस. आणि काय काय झालं काय माहिती बा भाऊ बहीण पोटात नुसतं नुसतं काय येते ते काळा. आता त्या दिवशी तसल्या गोळ्या म्हणजे ह्याच्या गोळ्या मी खाल्ल्या होत्या जुलाबाच्या, तरी पण पोटात म्हणजे तसं वाजतंय, पोट करतंय. बघ भाऊ बहिणींनो, आता काही नीट झाल्याशिवाय कामाला जायला येणार नाही, काय नाही आपल्याला. रात्री मिस्टर म्हणलं होतं उद्या उद्या उद्याला लवकर जायचं आहे कामाला, पण त्यांनी बघितल्यावर हे पाहायला लागलं, हे बघितल्यावर तर म्हणलं अरे आई म्हणलं हेच म्हणलं शिमेंट जाऊन म्हणलं ते अजून ते लय दुख होईल, ते बोट साल्ट बोटाचं निघालं भाऊ बहिणीनं, साल्ट निघले बोटाचं, त्याच्यामुळे म्हणलं नीट हो म्हणलं तो आधी, मग जाऊ कामाला आपलं. ते म्हणजे भाऊ बहिणी लयच म्हणजे लयच म्हणजे दुखतं हे होतं या ते भावा बहिणींना. उठलं की बसा येणार, बसलं की उठा येणार बघा. काय सांगायचं तुम्हाला भावा बहिणींनो, ह्याच बरं आहे बघा आपलं, परत म्हणजे रोजच आहे बाबा, ह्याचंच बरं आहे बघा. तर मग तुम्हाला गाड्या दाखवतो की का झालं तरी गाड्याला.
आई चपाती दे ग.
मग तो नाही मग रे
आई चपाती दे. काय केलंय?
भावा बहिणींनो, बघा गाड्या सांडायला बघा कोणी तुटलं होतं, तुटलं बघा हे. नाही काय घासलं या बाबू तरी बरं नको असं झालंय.
असं झालंय भाऊ बहीण. तर भाऊ बहीण, आरसा इथला आरसा फुटला या. आता आरसा खूप पैशाला टाकायला आरसा गाडीला. तर घसली पडली होती पडल्यावर नका आहे का काही घसली गाडी. बाबून काय करायचं आता? कुठल्या गोष्टी काय सांगून होत ते का त्यांच्या बदनाम सांगून होत सांगून होत कुठल्या गोष्टी. चला भाऊ बनवून का चुकलं वाचलं वाकलं सांगा. ब्लूटूथ व्हिडिओमध्ये पडल्या. Bye bye.